घारगावमध्ये गुटखा विक्रेत्यावर मोठी कारवाई, लाखोचा मुद्देमाल जप्त. कारवाई कौतुकास्पद, मात्र शहरी भागाचं काय? तर गाडीभर अवैध गुटखा विक्रीसाठी भर दिवसा जातो तेव्हा एखादा टिप देऊन कार्यक्रम लावतो साहेब, हे ऐकायला तरी बरं वाटतं का? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती अवैध धंद्यावाल्यावर झालेल्या टिप्पर कारवाई संदर्भातली. हो मंडळी, ऐकायला थोडंसं अजब गजब वाटतंय ना? टिप्पर कारवाई. टिप्पर कारवाई म्हणजे खबऱ्याने दिलेल्या माहितीला टिप असे म्हणले जाते, त्यालाच आपण टिप्पर कारवाई म्हणलो आहे. प्रेक्षकांनो, दोन दिवसापूर्वी घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना एका सामाजिक कार्यकर्त्याने एका पिकअपमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत असल्याचे फोन करून माहिती दिली असता पोलिसांनी माहुली फाटा येथे संगमनेरकडून घारगावच्या दिशेने जात असलेल्या पिकअपला अडवत पिकअप चालक याला गाडीत काय आहे विचारणा केली असता त्याने पहिल्यांदा उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी गाडीची मागील बाजू पाहणी केली असता गाडीमध्ये विक्रीस बंदी असलेला तब्बल चार लाख एकवीस हजार चारशे ऐंशी रुपयाचा गुटखा व सुगंधी तंबाखू आढळून आली. त्या अनुषंगाने घारगाव पोलिसांनी पिकअप वाहनासह चालकास ताब्यात घेतले व वाहनासह एकूण आठ लाख एकवीस हजार चारशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. घारगाव पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी प्रभाकर अण्णासाहेब गुळवे, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार रणखांब, तालुका संगमनेर याच्यावर घारगाव पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. तर अन्न व औषध प्रशासनाने देखील घारगाव पोलीस ठाण्यात कारवाईसाठी हजेरी लावली असल्याची माहिती मिळून आलेली आहे. ही कारवाई कौतुकास्पद आहे. घारगाव पोलिसांनी कारवाई करत लाखो रुपयाचा अवैधरित्या विकला जाणारा गुटखा हस्तगत केला आहे. घारगाव पोलिसांच्या कामगिरीचे नक्कीच कौतुक केले पाहिजे. संगमनेर तालुक्यातल्या ग्रामीण भागात अवैध गुटख्यावर कारवाया होतात, मात्र संगमनेरमधील शहरी भागात आजही मोठ्या प्रमाणावर राजरोसपणे गुटखा विकला जातो. इथे मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. एका राजकीय संघटनेचा पदाधिकारी यात सहभागी असल्याचे अन्न व औषध प्रशासन आणि पोलीस प्रशासन या दोघांनाही माहीत आहे. मात्र राजकीय वरदहस्त वापरून या गुटखा किंगवर कारवाई करण्यात कोणीही धजत नाही का? तसेच घारगावमध्ये देखील एका राजकीय संघटनेचा पदाधिकारी राजरोसपणे गुटखा आणि गांजा विकतोय, याच्यावर देखील राजकीय वरदहस्त असल्यामुळे पोलीस कारवाई करायला घाबरते की काय, असा प्रश्न आजच्या कारवाईमुळे निर्माण होत आहे. किंवा अन्न व औषध प्रशासनाला हप्तेखोरीची सवय लागल्यामुळे पूर्णतः अवैध गुटखा विक्री बंद केली जात नाही. यात विशेष म्हणजे सिस्टमचा माल आहे अशी जिज्ञासा वापरली जाते. अगदी वरिष्ठ अधिकाऱ्यापासून सर्वांचीच मिलीभगत आहे अशी अनेक नागरिकांची दबक्या आवाजात चर्चा देखील सुरू आहे. एरवी एखादा शेतकरी रस्त्याने पिकअपमध्ये भाजीपाला भरून किंवा मोटरसायकलवर चार कॅरेट बांधून चालला तर त्याला घारगाव ते संगमनेरपर्यंत ट्रॅफिक पोलीस रोकटोक करतात, पिळवणूक करतात, मात्र गाडीभर गुटखा विक्रीसाठी भरदिवसा जातो तेव्हा एखादा टीप देऊन कार्यक्रम लावतो हे ऐकायला तरी बरं वाटतं का? त्यामुळे अन्न औषध प्रशासन आणि पोलिसांनी जर खरंच ठरवलं की तालुक्यातून अवैध धंदे हद्दपार करायचे तर ते करू शकतात, मात्र राजकीय दबावापोटी कोणीही कारवाई करण्यास धजत नाही, हेही तितकंच खरं आहे. रणखांब या ठिकाणी पकडलेल्या गुटख्याची टीप ही एका गुटखा व्यावसायिकानेच दिल्याची देखील चर्चा सुरू आहे. ज्या पोलिसांना व अन्न औषध प्रशासनाला हप्ते दिले जातात तेच कारवाई करतात अशी देखील विक्रेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. तेव्हा खरं काय आणि खोटं काय हे सुजाण नागरिक जाणून आहे. अन्न व औषध प्रशासन आणि पोलीस प्रशासन तसेच गुटखा विक्रेता, अवैध धंद्यावाले, गांजा तस्करी करणारे हे संगनमताने सर्व बेकायदेशीर धंदे करत असल्याने संगमनेर जे कधी काळी सुसंस्कृत होते त्याला आता गालबोट लागण्यास सुरुवात झालेली आहे, एवढं मात्र खरं. Bureau report, news N M P, Sangamner.